देवीला साकडे घालून आपल्या इच्छा पूर्ण करणे ही एक भक्तीची प्रचलित प्रथा आहे. याच प्रथेतून भवानी देवीला आपल्या इच्छांची मागणी पूर्ण केल्यामुळे मान फेडला जातो. भवानी आईचे सोंग घेऊन हे आभार मानले जातात. संपूर्ण विश्वभरात एकमेव जळगाव शहरात आढळणारा हा भवानी देवीच्या सोंगांचा मान जळगावची विशेष खासियत आहे. देवीने आपल्या इच्छा पूर्ण केल्या म्हणून देवीच्या रूपातच तिच्या दर्शनाला ही सोंग येतात. संपूर्ण शरीराला सिंदूर फासला जातो. मग नऊवारी नेसून डोक्यावर मोरपिसांचा टोप चढवला जातो आणि उत्साहाने वाजत गाजत भवानी देवीच्या मंदिरात जाऊन तिची पूजा अर्चना केली जाते आणि हा मान फेडला जातो. विशेष करून पिंपराळा रथोत्सव आणि जळगाव रथोत्सवातच ही मान परंपरा आहे. एकमेव जळगाव शहरात आढळून येणारी ही अनोखी परंपरा भक्ती मार्गाचा उल्लेखनीय असा नमुना आहे.